भात डाळ कोणी केला आणि आयता काय ह्या काय हा?
तो दगडी कलेजा
काय भात डाळ दाखव. उघड उघड उघड.
म्हणजे म्हणजे डाळ भात केल्यानंतर काय विषय नाही. वहिन्याला कलेजा कलेजा केल्यानंतर वहिना या.
ह्या काय ह्या
अंडा अंडा डाळ
मित्रांनो, बरोबर आता पंपावरनं डिझेल टाकून निघालेलो हाव. अकरा वाजून छत्तीस मिनिटं झाली. हे बघा, गंगा तीर्थ उन्हाळे शॉप हा एस टीचा, त्याच्या समोरच. हे बघा, या ह्या साईडीक पण आणि ह्या साईडीक पण. तो रस्तो जाता तो आपल्या गंगेक जाता आणि त्याच्या समोरच एक हॉटेल आहे बघा. एकच हॉटेल आहे होय, राधाकृष्ण हॉटेल म्हणून. मस्तपैकी मिसळची ऑर्डर देऊया. तर भावांनो, पाच वाजलेत, मस्तपैकी फ्रेश झालोय घरात <laughs> आणि निघालोय. ह्या काय असा आमच्या गावाकडचा वातावरण. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज रविवार, तर आज ना गाडी भरत की नाही भरत तिची जरा शंका होती, त्यामुळे आम्ही गेला होतो <clears throat> जरा मार्केटमध्ये, कारण सिद्धू येलो होतो माझ्याबरोबर, तुमका माहिती आहे. त्यामुळे मार्केटमध्ये गेला होता भुलेश्वरला आणि प्रॉपर मार्केटला. तर जाता जाताना शेठचो कॉल येलो की भिवंडीतून माल आता भरणार का, मतलब चालेल, आपल्याला पटसन पडला माल आणि मी भरू केलं आहे. तिकडनं इल्यावर जेवलो वाशीत दुपारी आणि या थंयसर निघाला आणि बरोबर येऊन पोचला ते पाच वाजता आपल्या लोडिंग पॉईंटवर. हे बघा, आणि गाडी आपली ना आता भरून पण झालेली आहे, फक्त पेपर यायची बाकी आहेत. ऑलमोस्ट सहा वाजून गेलेत, सहा साडेसहा वाजलेत. तर पेपर गाडी ओके झाली आहे भरून. तर बघूया आता पेपर किती वाजेपर्यंत मिळतात ते. पेपर मिळाले की आपला प्रवास सुरू करूया. आपल्या जाऊचा वेरणे आता बघू, बारा टन माल भरलेलो आपल्या गाडीत. तर बघूया आता आजचा प्रवास आपल्याबरोबर असणार सिद्धेचा. बघूया आता, चला तर प्रवास सुरू करूया, व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल बाबांनो सबस्क्राईब करा. तुम्ही बघताच व्ह्यूज पडते पाच हजार, दहा हजार, वीस हजार, पण आपल्या सबस्क्राईब काय वाढत नाही आहेत. तर प्लीज सबस्क्राईब करा.
आणि आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघूया आता आजचा प्रवास आपल्या डोरोमॅनसोबत आणि सिद्धेशसोबत आणि तुमच्यासोबत मी प्रवास आज सुरू करतोय. चला जाऊया वेर्ण्यात. गाडी भरून झाली, पेपर भेटले बघा आणि बरोबर सात अकराक निघालोय हैसून. आता बघूया जाऊया वाशीत पहिला आधी ऑफिसजवळ आणि त्यानंतर पुढचं प्लॅनिंग करूया आपण. चला वाशीत दिलंय बरोबर, आपल्या गाडी लावलंय डबलला आणि इकडे ना जेवण बनवतात, मतलब जरा जेवणच जाऊया आपण. चला बघूया. भात डाळ कोणी केला आणि हायता काय ह्या काय हा काय भात डाळ दाखव.
तो दगडे कलेजा
उघड उघड उघड.
ही बघ, ही बघ.
म्हणजे म्हणजे डाळ भात केले तर काय विषय नाही. वहिन्यांना कलेजा
बाटली बाजूक
ह्या काय ह्या
कलेजा केले तर वहिना या.
अंडा अंडा डाळ.
आणि इकडे भात चालत. आणि तू तुम्ही काय बनवला?
दाल गोश. थांब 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 थांब
दाल घोटाला. ए दाल घोटाळा.
थांब थांब.
पूर्व बघू दे.
मग घेतो तो बाबा. ग्लास कुठे बहिणी
काय नाही काय मी अजिबात ह्या गाण्यात ह्या करून टाकीन मी, टेन्शन नको घेऊ.
ब्लर करून टाकीन.
पंपावर आलोय. तर मित्रांनो बरोबर आता पंपावरनं डिझेल टाकून निघालेलो हाव. अकरा वाजून छत्तीस मिनिटं झाली. तर बघूया पाऊस हाय बारीक बारीक, पण जय झोप येत थंय मी लावून जाय हायटेक लावून झोपणार, काय एवढा काय विषय नाही हा. पाऊस नाही पडलो तर जाईन, कारण पुढे नागोठण्यापासून खड्डे भरपूर होते येताना, तर जाताना बघूया. मित्रांनो बरोबर वाजले आहेत एक वाजून चोवीस मिनिटं झालेली आहेत आणि आता बरोबर इंदापूरला पोचलो. पाऊस नाही हा, प्रवास चांगला होता अजूनपर्यंत तरी. तर बघूया आता पुढे जाऊन काहीतरी एक चायचो घोट घेऊया आणि प्रवास कंटिन्यू करूया. बारीक बारीक कधी खंय ना खंय पाऊस पडत ना, त्यामुळे सगळा काच सगळी तिथं माती बसली आहे काचीवर. तर बघूया आता पुढे जाऊन काहीतरी चाय पिऊया आणि काच पण पुसून घेऊया. मित्रांनो मानगाव आणि लोणारे पण पास केलंय आणि हय जरा हॉटेल मिळाला तर मस्त चाय पिऊया. चलो बाय, चाय पीने के लिए. चला पाऊस पण पडता बारीक बारीक हा, चाय पिऊया आधी.
मित्रांनो चाय पियालो मस्तपैकी गरमागरम आणि थंयसून निघालो आहे. जरा आता म्हटलं जरा सिद्धेशकडे गाडी देऊया हळूहळू चालवीत, कारण रस्तो आता एक नंबर हा, म्हणजे सरळ रस्तो हा, ट्रॅफिक पण नाही हा. बघूया आता कसं काय चालवता, तुमका दाखवतोय. थेट चला गाणी लावा वाटल्यास तुमच्या मोबाईलमध्येच आणि प्रवास सुरू करा. मी बाजू बसणारच आहे, तसं काय विषय नाही. हा चला, नवीन ड्रायव्हर आमचा तयार झालेला. आता माका टेन्शन नाही हा, कधी नाही कधी आणू गो आरामात चल, काय विषय नाही. चिपळूण नव्याण्णव किलोमीटर, रत्नागिरी एकशे सत्याऐंशी. गेले टाकेत चल, गेले टाकेत चल, पटापट पटापट पटापट, भेत भेत चालू नको, पटापट चल. एवढा चालवतो काय विषय नाही. आपण म्हणजे आरामात चालते. गाडी नाही.
बरोबर साडेतीन वाजले आहेत आणि खेडमध्ये येईल इथपर्यंत सिद्धान हल्लान गाडी. आता आता आपली बारी. एक नंबर बाबा. <laughs> नवीन ड्रायव्हर मिळालेलो आपण का, आता काय टेन्शन नाही हा. चाय पिऊ गेलो होते पण चायवाला मग वाटलं झोपलो. तर चला आता जाऊया आपण, चाय पिऊन ह्या करूया. मी काय झोपले नव्हते पण तसा नवीन ड्रायव्हर असलो ना, म्हणजे गाडी चालवत होतो पण मोठी गाडी चाललीच नव्हतो, ती गाडी चालवणार नव्हती, पण ह्या गाडीत जरा वेगळा वाटतं ना, म्हणून थोडासा भीती वाटतं. चला आता पाणी मारलंय, निघूया. तर भावांनो आता मी बरोबर आहे ऐरोलीच्या आपल्या टोल नाक्यावर, म्हणजे नवीन झालेल्या टोल नाक्यावर. तर मस्तपैकी एक तासभर ना झोपलोय, कारण झोपच येत होती अशी की आवरतच नव्हती. मग म्हटलं जरासं आराम करूया. तासभर तरी झोपलोय आणि आता निघालोय. मस्तपैकी सकाळचं वातावरण पण झाला होता आणि मस्तपैकी पाणी बिणी तोंडावर मारून मी आता थंयसर निघालेलो होय. आता बघूया कसा काय प्रवास होता तो. तर चला बघू आता. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मी आता जंगलात खायच्या आहे, ते वाटोळ रस्त्याक लागलेलो होतोय. तर ना हय सापले सापले गावा ते फाटवा ते थांबलोय, कारण म्हटलं जरा फ्रेश होऊया. मस्तपैकी ब्रश केलोय, तोंड धुतलंय, पुढे जाऊन कधी चाय पिऊया. मस्तपैकी व्हाळ भेटलो म्हाका ह्यो बघ, मस्तपैकी फ्रेश झालोय. आणि आता आपण ना निघूया. पाऊस बारीक बारीक पडता, तर आता ऐसना निघूया. आणि हातिवल्याच्या टोल नाक्यावर किंवा त्याच्या आधी खंय चाय मिळता का बघूया. आता वाजले पावणे नऊ वाजत दिले, नऊ वाजले वाटत नाही ना, पाऊस पडू लागलो ना म्हणून हे त्याच्यामुळे. तर चला बघूया कसा काय तो. बरोबर दहा वाजलेले होत आणि आपण पोचला आहो राजापूरमध्ये. आणि ह्यो राजापूरचो बारकोसो एकदम हायवे लागत धबधबो हा. ह्यो बघा गाडी धुतत.
मस्तपैकी एक नंबर. आता लागली या भूका या शेटला. आणि शेट आज आपल्याला देणार आहेत मिसळ पाव. तर गंगा तीर्थ फाट्यावर त्या मस्तपैकी मिसळ पाव मिळते. तिकडे जाऊन मिसळ पाव खाऊया मस्तपैकी आणि मग पुढे जाऊया घरात. पहिल्या आधी मिसळ पाव खाऊया, कारण भूक लागलेली आहे. भूक आपल्या शेट देतो आहे ना, म्हणजे काय आपल्याला काय टेन्शन नाही. चला दाखवते मिसळ पाव मध्ये काय काय देतात ना थंय दाखवते मी. गणपती कधी कधी गावात येतात आणि नाश्ताचा जर टायमिंग झालो तर राजापूरचा चढा चढा पूर्ण घाट तो. आणि आपण गंगेला जातो ना, गंगेला त्या फाट्यावरतीच त्यांचं दुकान आहे, हॉटेल आहे. त्या फाट्यावर थांबा, गाडी लावा हायवेलाच उताराला आणि मस्तपैकी मिसळ मागवा. मिसळ मिसळ एकदम संपूर्ण अशी प्लेट भरून एक नंबर. आणि तुमच्या बरोबरच्या माणसाने दिला ना तर अजून भारी लागता. म्हणजे आज माका एकदम अशी एकदम भारी लागणार, कारण आमचे सिद्धेश शेठ देणारच. चला दाखवते खंय त्या हॉटेल आता. मित्रांनो बरोबरीला आपण हॉटेलजवळ हैसून तर तेरा कि एकतीस किलोमीटर तर एकतीस हो स्पीड ब्रेकर काढायचो. आणि हे बाजूकच हॉटेल आहे बघ. गाडी फक्त पुढे लावायची लागत, मोठी असली तर. हय लावला तरी चालत. या बघा हॉटेल, राधाकृष्ण हॉटेल, गंगा तीर्थ उन्हाळे स्टॉप हा एस टीचा, त्याच्या समोरच. हे बघा या ह्या साईडीक पण आणि ह्या साईडीक पण. ह्यो रस्तो जाता तो आपल्या गंगेक जाता आणि त्याच्या समोरच एक हॉटेल आहे बघा. एकच हॉटेल आहे होय, राधाकृष्ण हॉटेल म्हणून. मस्तपैकी मिसळची ऑर्डर देऊया आणि खाऊया. गणपतीले लागले तयारी की बघा. एक दुकान आहे दुसरा. मिसळ आलेली आहे आपली मिसळ. मिसळ बघा किती काय काय आहे. दही, गुलाबजामुन, सोलकढी, रस्सा, भजी, मिसळ, लिंबू, एक नंबर. गायजानू नाश्ता पाव पोट भर केला, पोट भर.
तर आज आहे संडे, ऑफिस सुट्टी.
आणि
तर आज काय करायचं आज
आम्ही चाललोय घराक.
तर सँडविच बनवायचं फर्स्ट टाइम ट्राय करतोय, बघू कसं होतंय.
हे बघा चढान चढतोय. वातावरण बघा, ढग भारी एक नंबर झालं ढग हा.
तर चालू आहे अजून सँडविचचं सामान आणायचं.
हे बघा.
तर चला तर पाहूया मग पुढचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच शेअर करा.
तर आता बघूया जाऊ. आता साडे दहा झाले,
चला तर भेटू आपल्या व्हिडिओमध्ये.
घरात जाऊया, आराम करूया आणि परत गोव्याचा प्रवास सुरू करूया.
तर मंडळी आता मी चाललो सँडविचचं सामान आणायला.
चला जाऊया आता घरात, डायरेक्ट आता घरात गेल्यावर.
माझ्यासोबत सूरज असा आम्ही चाललो.
सामान निघालो तेव्हा घरात निघालो.
चला गुड बाय, तुमचा प्रवास इथे समाप्त होत आहे. हे घ्या तुमची सामग्री. किती सामग्री घेतला नाही ते बघा, काय काय दाखवा दाखवा दाखवा. दोन मिनटं आमच्या पब्लिक लोकांना दाखवतो.
डायमंड लावून भेटतील.
डायमंड लावून, गणपतीचे डायमंड लावून भेटतील. हे बघा सगळे डायमंड आणि त्या बॅगेत पण सगळं त्याच्यासाठीच दिलो होतो तो खास. वीस पंचवीस हजाराची खर्ची ख- खरेदी केलेली आहे. चल हम्म. चला सिद्धेश गेलो आपल्या घरी, आपण जाऊया आमच्या घरी. आणि आमच्या आलेले आहेत प्रवीण भाऊ. ओ प्रवीण भाऊ नमस्कार. तर या आमच्या गावचा वातावरण असा काय हा, हे बघा एकदम भारी भारी आणि रस्तो एक नंबर. <laughs> प्रत्येक गावागावातलो एक मोठो प्रश्न म्हणजे रस्तो. काय नाही, एका आम्ही काहीच करू शकत नाही. तर चला आता आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी. असं की फ्रेश होतंय आणि जाऊया गोव्यात. तर सिद्धेशकडे ना गणपतीचे डायमंड लावून मिळतील. सिद्धेशचा नंबर पाठवतोय, कारण मागचा तुम्ही ब्लॉग बघला असाल की पेनमधनं आपण गणपती आणून आणला होता. नाही बघलास तर वरती आय बटनवर जावा आणि ब्लॉग बघा, लिंक टाकलंय मी, नाहीतर सर्च मारा गणपती बाप्पा मोरया. आता माझ्या चॅनलवर जा, शोधा ब्लॉग आणि तो बघा किती गणपतींनी कसे आणले होते ते. तुमका ना डायमंड लावून जर हवे असतील ना तर सिद्धेशचा नंबर येते खाली, एका संपर्क साधा जवळपास असल्याने. चला पाच वाजलेत, मस्तपैकी फ्रेश झालोय घरात <laughs> आणि निघालोय. ह्या काय असा आमच्या गावाकडचा वातावरण हा एकदम असा हिरवा हिरवा गार झालेला. तर जाऊया हळूहळू. लवकर निघाले कशात मग जाऊन ना जरा झोप मिळता आणि रात्री गाडी खाली होतली, आता सकाळी तरी होतली, ते जाऊन जागा पण हा पार्किंगसाठी. तर चला, सर्दी झाली आहे सर्दी, काहीतरी गोळी घेऊया आपण मेडिकलमध्ये. तर बघू कसा काय ता. चला जाऊया आता. एकदा निघते आणि एका बाहेर पडते, कारण पावसात ना झाडी एवढी वाढली आहे ना की एकदम गाडी अशी घासून नेऊची लागता. तर या पार करूया आणि नंतर हायवेक जाऊन भेटूया आपण. आमचं रस्तो रोज तो रस्तो म्हणून काय वाटणार नाही. ओ बघा तर भावांनो पावणे सहा झाले आणि मी पोचले नांदगावात. नांदगावच्या मागच्या ब्रिजला आहे. तर पाऊस काय नाही आज, आज बऱ्यापैकी सगळा सुका सुका. जाऊया आता आपण कणकवलीत जाऊया जरा, कणकवली थोडीशी खरेदी करूया, मग पुढे जाऊया. बघूया गाडी लावून जागा भेटली तर ब्रिज खालना घालणार आहे कणकवलीच्या. तर बघू कसं काय त्या. लवकर जायचं कारण म्हणजे काय आहे, गाडी ना रात्रीच खाली होईल, नंबर लावचे लागतात, नंबराप्रमाण खाली होता. तर म्हटलं जाऊया पटापट. रात्री जाऊन हे थांबला की झोप पण पुरी होणार. दहा वाजेपर्यंत जाईन मी आरामात. वेरण्यात जाऊचं आपल्या एका. आणि डबं पण घेऊन इलय. तसा घराची भा घरची भाकरी आणि घरचा जेवण ना वेगळा जातं, त्याच्यामुळं हॉटेलचा खाऊन खाऊन कंटाळा गेलेलो. आणि मेन गोष्ट म्हणजे काय हा, मी जेवण करू शकतोय पण अजून आमच्या दिलदार शेटने पेटी मारलेली नाही हा. त्याचा गणपती सगळा काम होईल जा काय हा आता वेल्डिंगचा, बाकी जाळी मारूची हा, पेटी मारूची हा, अजून बारीक सारीक काय नाही का काम हा, बेड बनवूचो हा, काय काम आता गणपतीत करून घेऊ, कारण गणपतीत एक पंधरा दिवस गाडी उभीच असणार हा, त्याच्यात काम काहीतरी होईल आपला. तर जाऊया आता कणकवलीत, कणकवलीत जाऊया आणि बघू कसं काय. तर पावसाचं वातावरण बघता नको झाला आज असा पावसाचाच वातावरण आहे. आरामात आरामात निघूचो मी निघाले म्हटला टाइमपास करत करत जाऊया, त्याच्यामुळे म्हटलं लवकर निघूया. चला बघूया कसा काय. तर भावांनो सात वाजलेत तरी पण उजेड बघा किती आहेत. आता पोचलंय बरोबर कुडाळात. तर म्हटलं हळूहळू हळूहळू चलत राहूया, थांबूया नको खंय. म्हणून म्हटलं कसा पावसाचं वातावरण पण हा, आणि वेळेवर गेल्यावर वेळेवर नंबर लागत, वेळेवर खाली होईल. <laughs> उद्या मालकाचे भेटलो तर वेळेवर भरून पण येईन. त्यामुळे म्हटलं जाऊया पटापट, थांबूया नको खंय.
जेवणाचं काय आपल्या टेन्शन नाही आहे. आज काय आपण घराकडून डबा आणलेला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. चला बघूया कसं काय ते अरेंजमेंट होतंय कसं ते. तर भावांनो आत्ताच बॉर्डर पास केलं आहे, आपले पेपर वेपर चेकिंग झाले, आता निघालं आहे आतमध्ये. गोव्यामध्ये आपला सर्च स्वागत आहे. तर चला जाऊया डायरेक्ट, आता भेटूया वेरण्यात, कारण जास्त टाईम झालो आहे. रापत रापत म्हणजे टाइमपास करत करत दिले. आता वाजले सव्वा आठ. तर चला जाऊया पटापट आणि आपली गाडी आधी पहिली खाली करून घेऊया. उद्या आहे नागपंचमी, तर तर काय विषय नाही आहे, माल भेटायला पाहिजे उद्या. बघू कसं काय ते अरेंजमेंट होतं आहे ते. दोघा तिघांना फोन लावून ठेवला आताच आहे, उद्या या उद्या या बघूया, मग उद्या गाडी खाली करा ते पहिले असे बोललेत. तर बघू कसं काय ते. तर चला तर जाऊया डायरेक्ट भेटूया आता, डायरेक्ट आता वेरण्यात भेटूया, कारण आधीमध्ये काय विषय आज एंट्री खोलला नाही आहे बघा, कोण नाही गाडी इथे, गा आहे गाडी उभी असतात पण नाही जात. पोचलो आहे लोकेशनला, ह्यासाठी गाडी लावली, पेपर वेपर दिलेत. तर आता मस्तपैकी आपण झोपून देऊया, ते येणार आपल्याला उठवणार आणि आपण नंतर गाडी लावूया. चला आता आपण आराम करूया, कारण दमूक झालेला जाम हा. <laughs> परत तुम्ही म्हणजे की प्रत्येक ट्रिप ट्रिपमध्ये तू दमतोच, कारण सध्या काय माहिती आहे तब्येत लई डाऊन झालेली आहे, म्हणजे काय होता ना काय समजतच नाही, पाय बी दुखतच, त्यामुळे आता दमूकच झालेला. तर चला आता इथे व्हिडिओ थांबवतो. गाडी आज जरा संध्याकाळ सकाळपर्यंत तरी खाली होणारच, काही विषय नाही. तर त्यांना अर्जंट डिलिव्हरी होती, बघूया आता, आता पण घेतील, काही गॅरंटी नाही, माझ्या झोपेची मोड पण करतील. <laughs> तर बघू कसं काय ते. तर चला व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय टाटा.